माघ मासातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो असं म्हणतात आणि त्याच्या रथाला 7 घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. ज्या सूर्यदेवांमुळे अंधार नाहीसा होतो आणि चराचराला नवे तेज, नवे जीवन लाभते, त्या भास्कराची ही पूजा आहे. ही प्रकाशाची पूजा आहे, सूर्यदेवतेची पूजा आहे. सकाळी सूर्याला अर्घ्य देऊन त्याचं केवळ दर्शन घेतलं तरीही तो प्रसन्न होतो. त्याचं दर्शन घेणे हा त्याच्या उपासनेतील एक भागच आहे. रथसप्तमीचा दिवस म्हणजे तेजोपासनेचा दिवस. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर बोळक्यात किंवा सुगडात दूध उतू जाईपर्यंत तापवतात आणि नंतर प्रसाद म्हणून सगळ्यांना ते वाटतात. दुधात काही ठिकाणी तांदूळ घालून भात शिजवतात किंवा खीर सुद्धा करतात. पण यामागे शास्त्र काय आहे, चला जाणून घेऊया. मंडळी, या दिवशी सूर्याच्या किरणांमधून प्रक्षेपित होणाऱ्या तेजतत्वात्मक लहरी पृथ्वीच्या कक्षा भेदून भूतलावर अवतरतात. ज्यावेळी त्यांचा पृथ्वीच्या आंतरिक कक्षेत प्रवेश होतो, त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या आपकणांशी त्यांचा संयोग घडून येतो. त्यामुळे किरणातील तेज मवाळता धारण करते. हे तेजरूपी किरण आपतत्वात्मक लहरींच्या साहाय्याने प्रत्यक्ष पृथ्वीच्या वायुमंडलात प्रवेश करतात. वायुमंडलात प्रवेश करणारे किरण आकृष्ट करण्यासाठी सुगडाची रचना केलेली असते. ज्यावेळी गोवऱ्यातून निर्माण होणाऱ्या सात्विक तेजरूपी अग्नीने सुगडरूपी घटातील दूध तापवले जाते, त्यावेळी दुधातून प्रक्षेपित होणाऱ्या आपतेज तत्वात्मक लहरींचा सुगडाभोवती पारदर्शक कोश बनतो. या कोशाकडे सूर्याचे तेजोमय किरण आकृष्ट झाल्याने या लहरींनी भारित दूध प्रसाद म्हणून भक्षण केल्याने जीवाच्या प्राणमय कोशाची शुद्धी होऊन त्याच्या शरीरातील पंचप्राणांचे प्रदीपन होण्यास मदत होते. अशा तऱ्हेने जीवाचे तेजोबल वाढल्याने त्याची आत्मशक्ती जागृत होते. पृथ्वीरूपी घटाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सुगडात गोवऱ्यांच्या साहाय्याने दूध तापवून त्यातून निर्माण होणारा आप आणि तेज लहरींचा कोश हा रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीवर तयार होणाऱ्या वायुमंडलाशी साधर्म्य दर्शवतो. सुगडात तांदूळ घालून भात शिजवण्यापेक्षा आपतत्वात्मक लहरींचे प्राबल्य असलेल्या दुधाचा उपयोग करणं जास्त इष्ट आणि फलदायी ठरतं. रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्यामागे अनेक वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. त्यातलाच आणखीन एक दृष्टिकोन म्हणजे कठीण दिवसांसाठी सिद्धता करण्याची आठवण करून देणं.
रथसप्तमीच्या दिवशी अंगणातील तुळशीकडे एका मातीच्या चुलीवर मातीच्या भांड्यात खीर शिजवली जाते आणि ती उतू जाईपर्यंत शिजवतात. त्यात ती खीर जळतेही. अशा चुलीवर जळालेली खीर प्रसाद रूपात खायचा आनंद काही वेगळाच असतो. वर्षाचे सर्व दिवस काही सारखे नसतात, आनंद देणारे नाहीत. काही दिवस जळके अन्न खाऊनही काढावे लागले तरी त्याची सिद्धता हवी याची आठवण करून देणारा हा सण. माघ शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी असं म्हणतात. महर्षी कश्यप आणि देवमाता अदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला तो हा दिवस. भगवान श्रीहरी विष्णूंचेच एक रूप म्हणजे श्री सूर्यनारायण. संपूर्ण विश्वाला आपल्या महातेजस्वी रूपाने प्रकाशमान करणाऱ्या सूर्यदेवांमुळे पृथ्वीवर जीवन अस्तित्वात आहे. रथसप्तमी हा दिवस म्हणजे सूर्याचा जन्मदिवस. सूर्यनारायणाचा जन्म याच दिवशी ऋषी कश्यप आणि माता अदिती यांच्या घरी झाला होता आणि म्हणूनच या दिवशी जर तुम्ही सूर्य उपासना केली तर त्याचं फळ हजारो पटींनी अधिक असतं. या दिवशी तुम्ही दान केलं तर त्याचंही फळ तुम्हाला कैक पटीने जास्त मिळतं. म्हणून या दिवशी काही खास उपाय करायला सांगितले जातात, कारण ते नक्की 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 फळतात. त्यातलाच पहिला उपाय म्हणजे जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल, तुम्हाला आर्थिक अडचणी जाणवत असतील तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करा. सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं. तर ते कसं करायचं? तांब्याचा कलश घ्यायचा, त्या कलशामध्ये कुंकू टाकायचं, एक लाल फूल टाकायचं, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आणि हे जल सूर्याला अर्पण करायचं. त्याचबरोबर याच दिवशी रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही तांब, गूळ, गहू आणि डाळ तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना दान करा. या उपायाने तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. तुम्हाला काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतील. तेव्हा रथसप्तमीला या गोष्टी नक्की करा. आता दुसरा उपाय, तुमची जर नोकरीत प्रगती होत नसेल तर रथसप्तमीच्या दिवशी एक तांब्याचा तुकडा घ्या, त्याचे 2 भाग करा. एक भाग वाहत्या पाण्यात सोडा आणि दुसरा भाग तुमच्या जवळ, तुमच्या पर्समध्ये, तुमच्या वॉलेटमध्ये ठेवा. हा दुसरा तुकडा कायम तुमच्या जवळ ठेवा. यामुळे तुमच्या करिअरमध्ये प्रगती होते. खूप दिवसांपासून नोकरीत प्रमोशन मिळत नसेल तर तेही मिळायला मदत होते आणि याचा फायदा तुमच्या आरोग्याला सुद्धा होतो. आता बघूया तिसरा उपाय. रथसप्तमीच्या दिवशी आंघोळ करत असताना त्या पाण्यामध्ये खसखस आणि कोणतंही लाल फूल टाका. आंघोळ झाल्यावर तुपाचे दिवे, लाल फुलं, अक्षदा, कापूर, धूप हे सगळं घेऊन सूर्यनारायणाची पूजा करा आणि गायत्री मंत्र किंवा सूर्याचा एखादा मंत्र म्हणा. हे तुमच्या जन्मकुंडलीत सूर्याची स्थिती सुद्धा मजबूत करेल आणि त्यामुळे तुम्हाला शिक्षणात येणारे अडथळे सुद्धा दूर होतील आणि आरोग्यही चांगलं राहील. त्याचबरोबर या उपायाने तुमच्या मुलांची प्रगती सुद्धा होईल. मित्रांनो, रथसप्तमीच्या दिवशी व्यक्तीने अरुणोदयकाली म्हणजे सूर्योदयाच्या वेळेला सूर्यदेवाची 12 नावं घेऊन 12 सूर्यनमस्कार घालावेत. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. त्याला लाल फुलं वाहावीत. सूर्यनारायणाची प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टकम, सूर्यकवच यापैकी कुठलंही एक स्तोत्र भक्तिभावाने म्हणावं किंवा कमीत कमी ऐकावं. रथसप्तमीच्या दिवशी कुठलंही व्यसन करू नये. रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवशी सूर्याला प्रार्थना करावी आणि सूर्यनमस्कार घालावे, त्यामुळे सुद्धा उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. आता हे जे उपाय मी तुम्हाला सांगितले ते सगळेच करायला जमतील असं नाही, कुठलाही एक जमला तरी चालेल. तुम्हाला जी मुख्य समस्या असेल त्या संदर्भातला उपाय करा, म्हणजे तुमची समस्या दूर होईल आणि रथसप्तमीच्या दिवशीचा उपाय तुम्हाला फळेल. मग सूर्यनारायणाला नमस्कार करायला रथसप्तमीच्या दिवशी विसरू नका. रथसप्तमीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे मकर संक्रांतीचा हळदी कुंकू करण्याचा रथसप्तमी हा शेवटचा दिवस असतो. त्याचबरोबर तुमच्या घरात जर लहान मुलगा किंवा मुलगी असेल ज्याचं बोरन्हाण करायचं राहिलंय, ते बोरन्हाण तुम्ही रथसप्तमीला देखील करू शकता. मित्रांनो, रथसप्तमीला तुमच्याकडे, तुमच्या गावात, तुमच्या घरामध्ये कुठल्या पद्धती, कुठल्या परंपरांचं पालन केलं जातं, कोणत्या नवीन प्रथा तुमच्याकडे आहेत, हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक घरात सण साजरा करण्याची पद्धत वेगवेगळी असते आणि जेव्हा तुम्ही कमेंट करून तुमची पद्धत सांगता तेव्हा व्हिडिओ ऐकणाऱ्याला अनेक गावच्या वेगवेगळ्या प्रथा परंपरांबद्दलही माहिती मिळते आणि आमच्याही ज्ञानामध्ये भर पडते. तेव्हा कमेंट करून तुमच्याकडची प्रथा परंपरा सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.